नमस्कार ये? आज होऊ घातलेल्या बत्तीस रायगड लोकसभा विधान लोकसभेचं निवडणूक मतदान आज होत आहे आम्ही खैरे तर्फे बिरवाडी ग्रामस्थ यांनी सर्व मिळून असा एक निर्णय घेतलेला आहे की या मतदानावरती बहिष्कार घालायचं आणि तशा प्रकारचं आम्ही पत्र संबंधित क शासकीय खात्यांना दिलेलं आहे या हे सर्व प्रयोजन करण्यामागचं कारण म्हणजे की आमच्या मा खैरे गावाच्या बाजूलाच अगदी पन्नास मीटरच्या अंतरावरती दोन नवीन कंपन्या होऊ घातलेल्या आहेत आणि ह्या कंपन्याचा आम आमचा सुरुवातीला सुरुवातीपासून विरोध असताना देखील आम्ही सर्व पत्र व्यवहार केलेले असताना देखील शासन याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आणि ह्या कंपन्यांना येण्यासाठी प्रोत्साहित करीत आहेत आम ह्या कंपन्या आमच्या गावासाठी अत्यंत धोकादायक आहेत त्यामुळं आम्ही आमच्या ह्या गावा या कंपन्यांना कायमस्वरूपी विरोध राहणार आहे आणि आमचं असं या एवढं सगळं प्रयोजन करण्यामागचं कारण एवढंच आहे की शासनाने आमच्यापर्यंत पोचावं आणि शासनाला आम्ही प्रत्यक्ष परिस्थिती इथं दाखवून द्यायची आहे आम्हाला की आम्हाला हे कंपनी कशाप्रकारे धोकेदायक आहे आणि याच्यापासून आमच्या आम्हाला काय काय नुकसान होणार आहे आणि हे कंपनी आम्हाला का नको आहेत हे सगळं पटवून देण्यासाठी शासनाला इथपर्यंत आणण्यासाठीचं एवढं सगळं आमचं प्र प्रयोजन आहे तरी आमची या या माध्यमातून प्रशासनाला अशी विनंती राहील की तुम्ही खरोखर आमचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि ह्या कंपन्यांचा जो आम्हा आमचा विरोध आहे हा समजून घ्यावा आणि या कंपन्या इथून हटवाव्या असे तुम्हाला या प्रयोजनामागचा उद्देश आहे धन्यवाद ते, ते पत्र व्यवहार पत्रव्यवहार केले त्यांचं कोणत्याही प्रकारचं उत्तर आम्हाला आलं नाही त्याच्यामध्ये आम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागल्या तू पत्र नाही नाही या काहीच पाहिजे तसेच आम्ही संबंधित खात्यांना शासकीय खात्यांना पत्रव्यवहार देखील केलेला आहे संबंधित आमच्या विरोधाबाबतीत तरी शासनाकडून कुठल्याही प्रकारचं नाही आम्हाला कुठलं उत्तर मिळालं नाही कुठल्या लोकप्रतिनिधींकडून उत्तर मिळालं लोकप्रतिनिधींकडे लो सुद्धा आम्ही पाठपुरावा केलेला आहे परंतु तिथूनही आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही मिळालेलं नाही आहे सपोर्ट त्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागलेला आहे तरी याची दखल घेण्यात यावी